नमस्कार मंडळी, मी तृप्ती, Shubham Rotey या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. शारदीय नवरात्रीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. नवरात्रीमध्ये अष्टमी आणि नवमीचे विशेष महत्त्व असते, पण लोकांना असे वाटते की पूर्ण सामग्री आणि मोठी पूजा नाही केली तर ही पूजा अपूर्ण राहणार, परंतु हे खरे नाही. भक्ती आणि पवित्र मनाने केलेली पूजेनेही देवी प्रसन्न होते. तर मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अष्टमी आणि नवमीचे पूजन कसे करावे अगदी सोप्या भाषेत सांगणार आहे. काही लोक नोकरीनिमित्त विदेशात जातात, हॉस्टेल किंवा भाड्याच्या घरामध्ये राहतात, तर ते जास्त मोठी पूजा करू शकत नाही. तर आजची ही पूजाविधी अगदी सोपी आणि कमी वेळेत सर्वांसाठी सांगणार आहे. तर सगळ्यांना माहिती आहे शारदीय नवरात्री सुरू आहे, तर काही लोक अष्टमी किंवा नवमीला कन्येचे पूजन करतात. जर तुम्ही अष्टमी किंवा नवमीचं पूजन करत असाल तर सर्वात आधी देवी दुर्गेची पूजा केली जाते व त्यानंतर कन्येचे पूजन केले जाते. दुर्गाष्टमीच्या दिवशी कन्यापूजन आणि होम हवन केले जातात. पण जर तुमचे दुर्गा सप्तशतीचे 13 पाठ झालेले नसतील तर त्या दिवशी हवन करू नये, तर नवमीला हवन करावे. दुर्गा सप्तशतीचे 13 पाठ पूर्ण वाचणे आवश्यक असते. अष्टमी आणि नवमी यांची दोन्ही दिवस सारखीच पूजा विधी राहणार. सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करावे आणि देवीच्या प्रसादासाठी नैवेद्य तयार करावे. या देवीला नैवेद्यामध्ये खीरपुरी दाखवल्या जाते, पण खीर बनवताना आपल्याला साखरेचा वापर करायचा नाही आहे, त्याऐवजी गुळाचा वापर करावा. नैवेद्य अर्पण करावे आणि महागौरीचे विधिपूर्वक पूजन करावे. कमळाचे पुष्प किंवा लाल पुष्प अर्पण करायचे आहे. तसेच महिलांनी पूजेच्या वेळेस शंख वाजवू नये. तसेच या मातेला पान, सुपारी, लवंग, विलायची अर्पण करायची आहे. या दिवशी नारळ फोडायचे नाही आणि खायचे सुद्धा नाही. त्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती आणि भरभराटी होते. लवंग हे फूल असलेलेच अर्पण करायचे आहे. तसेच या दिवशी दुर्गा सप्तशतीचे पाठ अवश्य करावे. तसेच या दिवशी तुम्ही कन्यापूजन करू शकता आणि कन्यांना तुम्ही भेटवस्तू दान करू शकता. नवरात्रीची नवमी तिथी, ज्याला महानवमी असेही म्हणतात, नवरात्री उत्सवाचा नववा आणि शेवटचा दिवस असतो. महानवमीला सिद्धिदात्रीचे पूजन केले जाते आणि या दिवशी विशेष पदार्थ बनवण्याची परंपरा आहे. पुरी आणि बटाट्याची भाजी हा एक लोकप्रिय नैवेद्य आहे. दुर्गा नवमी हा वाईट शक्तींवर चांगल्या शक्तींच्या विजयाचा उत्सव आहे, जो देवीने महिषासुराचा वध करून प्राप्त केला होता. हवन केल्याने नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि घरात सकारात्मकता येते असे मानले जाते. नारळाचे पदार्थ शुभ मानले जातात आणि देवीला प्रिय असतात. नवरात्री अष्टमी तिथी व नवमी तिथी कधी आहे आपण वैदिक पंचांगानुसार जाणून घेणार आहोत. नवरात्री अष्टमी तिथी व नवमी तिथी पंचांगानुसार अष्टमी तिथी 29 सप्टेंबर संध्याकाळी 4:31 सुरुवात होत आहे व समाप्ती 30 सप्टेंबर संध्याकाळी 6:06 आहे. अष्टमी तिथी संपल्यानंतर नवमी तिथीची सुरुवात होते व नवमी तिथी 30 सप्टेंबर संध्याकाळी 6:06 सुरुवात होणार आहे आणि समाप्ती 1 ऑक्टोबर रात्री 7:01 राहणार आहे. यावर्षी अश्विन महिन्यातील शुक्ल पक्ष अष्टमी तिथी ब्रह्ममुहूर्त सकाळी 4 वाजून 36 मिनिटापासून ते 5 वाजून 24 मिनिटापर्यंत असणार आहे. अभिजित मुहूर्त सकाळी 11 वाजून 45 मिनिटापासून ते दुपारी 12 वाजून 33 मिनिटापर्यंत असणार आहे. विजय मुहूर्त दुपारी 2 वाजून 8 मिनिटापासून ते दुपारी 2 वाजून 56 मिनिटापर्यंत असणार आहे. गोधुली मुहूर्त संध्याकाळी 6 वाजून 5 मिनिटापासून ते संध्याकाळी 6 वाजून 29 मिनिटापर्यंत असणार आहे. राहुकाळ सकाळी 7 वाजून 30 मिनिटापासून सकाळी 9 वाजेपर्यंत असणार आहे. व त्यानंतर महानवमी शुभमुहूर्त पंचांगानुसार ब्रह्ममुहूर्त सकाळी 4 वाजून 37 मिनिटापासून ते सकाळी 5 वाजून 25 मिनिटापर्यंत असणार आहे. अभिजित मुहूर्त सकाळी 11 वाजून 44 मिनिटापासून ते दुपारी 12 वाजून 32 मिनिटापर्यंत. विजय मुहूर्त दुपारी 2 वाजून 7 मिनिटापासून ते दुपारी 2 वाजून 55 मिनिटापर्यंत. गोधुली मुहूर्त संध्याकाळी 6 वाजून 3 मिनिटापासून ते संध्याकाळी 6 वाजून 27 मिनिटापर्यंत असणार आहे. राहू काळ दुपारी 3 वाजल्यापासून ते 4 वाजून 30 मिनिटापर्यंत राहणार आहे. चला तर मग जाणून घेऊया ती कोणती वस्तू आहे जी पूजेमध्ये ठेवायची आहे. देवीला कवड्याची माळ भरपूर प्रिय असते. कुळदेवीला कवड्यांची माळ घालतात. ज्यांच्याकडे कवड्या असतील त्यांनी त्याच कवड्या वापरायच्या आहेत. पूजेमध्ये वापरायच्या आधी पाण्याने स्वच्छ करून घ्यायचे आहेत. ही सेवा तुम्ही अष्टमी आणि नवमी या दोन्ही दिवसाला तुम्ही करू शकता. कवडीचा जर योग्य वापर केल्यास आर्थिक संकटापासून मुक्त होण्यास मदत मिळते, कारण कवडी लक्ष्मीचे प्रतीक आहे. धार्मिक मान्यतेनुसार देवी लक्ष्मीची उत्पत्ती सागर मंथनीपासून झालेली आहे. त्यामुळे कवडी ही धन आकर्षित करते. लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपण हा उपाय करावा. तर त्यासाठी आपल्याला 7 कवड्या लागतील. त्याचा उपयोग धनप्राप्तीसाठी किंवा आलेल्या लक्ष्मीला स्थिर ठेवण्यासाठी केला जातो. सर्वप्रथम देवासमोर बसून पाटावर एखाद्या तामणामध्ये 7 कवड्या घेऊन त्यांचा पंचामृताने अभिषेक करून घ्यायचा आहे. करताना देवीच्या मंत्राचे पठण करावे. कुठलेही पूजन करताना तुपाचा दिवा लावावा. या दिवशी पूजा केल्याने आपल्यावर लक्ष्मीची कृपा होते आणि धनप्राप्ती होते. या दिवशी पूजन केल्याने आपल्यावर लक्ष्मीची कृपा होते आणि धनप्राप्तीसाठी श्रीसूक्ताचं पठण अतिशय उपयुक्त मानले जाते. नंतर कवड्यांना स्वच्छ पुसून घ्यावे व एका तामणामध्ये छोटे पिवळे वस्त्र घेऊन त्यावर तांदूळ टाकून घ्यायचे. कवड्या ओळीमध्ये मांडून घ्यायच्या व त्यांना हळदी, कुंकू, लाल फुलं, अक्षदा व वस्त्रे याची माळ घालावी व मनातील इच्छा त्या कवड्यांवर हात ठेवून बोलावी आणि देवीसमोर दोन्ही हात जोडून तुमची काही इच्छा असेल, काही संकल्प असेल तो बोलावा. धनप्राप्तीसाठी कवड्यांना विनंती करावी. पण ही सेवा एकदा केल्याने होत नाही. ही सेवा आपल्याला महिन्यातून दुर्गाष्टमीला, पौर्णिमेला, शुक्रवारी किंवा मंगळवारी करू शकता. या प्रकारे तुम्ही तुमच्या कवड्या देवघरामध्ये किंवा तिजोरीमध्ये ठेवू शकता. या प्रकारे तुम्ही कवड्यांची सेवा केली तर तुमच्या घरामध्ये लक्ष्मी प्रसन्न होईल आणि पैशांचा पाऊस पडेल. तर मंडळी, कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ कमेंट्स करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. जर तुम्ही आमचा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर सबस्क्राईब करा आणि फेसबुकला पाहत असाल तर पेजला फॉलो करा. धन्यवाद.